नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी जसं अमूल बटर असतं ना तसं बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्या तुम्हाला येतील. तर बटर म्हणलं तर कोणाला लागत नाही, सगळ्यांच्याच घरात बटर हे लागतंच आणि लहान मुले असली तर बटर तर पाहिजेच घरात. आणि काय होतं, बटर नसलं की आपण काही म्हणजे असं वापरायचं काय समजत नाही आणि दुकानात जायचा आपण कंटाळा करतो आणि दुकानात गेलं तर बटर तर किती महाग असतं तुम्हाला माहितीच आहे. तर अगदी घरच्या साहित्यात आपलं हे बटर आहे ते तुम्ही बनवून ठेवा आणि वर्षभरासाठी हे बटर आहे ते अजिबात खराब होणार नाही. अगदी 3 साहित्यात आपलं हे बटर आहे ते तयार होतं. तर त्यासाठी इथं मी 200 ml एवढं घरचं जे म्हशीचं तूप असतं ना ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे कुठलं पण घ्या, तुम्ही म्हशीचं घ्या, गाईचं घ्या, कुठलं पण चालेल, पण गाईचं असतं ते पिवळसर असतं, त्याच्यामुळे इथं मी म्हशीचं घेतलेलं आहे. आणि म्हशीचं तूप जरा पांढरसर असतं, त्याच्यामुळे इथं मी हळदीचा वापर केलेला आहे. आणि इथं मी मीठ पण घेतलेलं आहे. बटरमध्ये तर मीठ असतंच, खारट असतं बटर, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आता घरी बनवत आहे त्याच्यामुळे आपण इथं मिठाचा वगैरे वापर करणार आहे. आता इथं मी थोडंसं मीठ घालणार आहे, जास्त पण घालायचं नाही आपल्याला, थोडंसंच घालायचं आहे. आता इथं एक मी ट्रिक सांगणार आहे. आता इथं बघू शकता तूप अशा प्रकारचं हे घट्ट आहे. तुमच्याकडे असं मेल्ट करून घेतलं असेल, पातळ असेल ना तरी चालेल. आता ह्याच्यात आपल्याला एक सिक्रेट वस्तू घालायची आहे, जेणेकरून आपलं बटर आहे ते तयार होणार आहे. तर इथं आहेत आईस क्यूब. तर आईस क्यूब तर सगळ्यांच्या घरात तयार केलेले असतातच फ्रीजमध्ये. तर हे आपल्याला आईस क्यूब घ्यायचे आहेत. तर किती घ्यायचे आहेत ह्याचं काही मी सांगत नाही, कारण किती पण घातले तरी चालतील, पण जास्त प्रमाणात घाला. आता इथं आईस क्यूब घालून आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी भरपूर असे ह्याच्यात आईस क्यूब घालून घेतलेले आहेत. तर इथं आपलं 200 ml मध्ये भरपूर असं हे बटर आहे ते तयार होतं. आता इथं मी चमच्या सहाय्याने हे जे छान असं मिक्स करून घेते. तर बघू शकता तुम्ही आधी तुपाची कन्सिस्टन्सी बघितलीच होती. आता जसं जसं आपण मिक्स करू ना तसं तसं ह्याची कन्सिस्टन्सी एकदम असं घट्टसर होत जातं, म्हणजे आपलं बटर आहे ते तयार होत जातं. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि मी अजिबात इथं व्हिडिओ कट वगैरे काही केलेलं नाही, कंटिन्यू हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्ही पण बघू शकाल की कसं तुपामधलं जे बटर आहे ते तयार होतं. तर इथं बघू शकता मस्त असं दाटसर असं झालेलं आहे, छान असं घट्टसर झालेलं आहे. म्हणजे तुपामधलं जे पण मॉइश्चर होतं ना तर ते आता एकदम घट्ट असं झालेलं आहे. इथं तुमच्याकडे तूप नसेल ना तर तुम्ही जी साय जमा केलेली असते ना त्याच्यामध्ये अशा प्रकारचेच आईस क्यूब घालून अशा प्रकारचेच हे हलवून मग बटरसुद्धा बनवू शकता. पण इथं माझ्याकडे तूप होतं ना म्हणून मी तुपामधलंच हे बटर आहे ते बनवून घेत आहे. तर बघू शकता कंटिन्युअसली मी अशा हलवून घेऊन छान असा त्याचा घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे.
तर जेवढं शक्य होईल तेवढा पटपट असं हलवून घ्यायचं आहे. असं नाही की सावकाश हलवा किंवा पटपट हलवा, कसं पण मिक्स केलं ना तरी पण आपलं हे बटर आहे ते छान असं तयार होतं. तर जसं जसं आपण हलवत जाईल ना तसं तसं आईस क्यूब पण आहेत ना ते थोड्याशा अशा बारीक होत जातात. पण जोपर्यंत आईस क्यूबचे तुकडे आहेत ना तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आईस क्यूब आहेत ते थंड असतात ना त्याच्यामुळं एकदम असं दाटसर असं आपलं जे बटर आहे ते तयार होतं. तर तुम्ही इथं बघू शकता एकदम क्रीमी असं हे टेक्स्चर झालेलं आहे. जसं आपलं बटर असतं ना तशा प्रकारे क्रीमी असं झालेलं आहे. इथं जवळजवळ 5 मिनिटासाठी हे मिश्रण मी छान असं हलवून घेतलेलं आहे. आणि आता जे आईस क्यूब आहेत ना ते आता मी काढून टाकते. बऱ्यापैकी आपले मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. बघू शकता घट्टसर असं झालेलं आहे. हलवता पण सुद्धा असं हाताला असं एकदम जड जड असं लागत आहे. आता ह्याच्यामध्येच हे मी मीठ आहे ते मीठ घालून घेते. तर चवीनुसार मीठ घालायचे आहे, जास्त पण घालू नका. आता हळद घालायची आहे कलरसाठी, तर एकदम पांढरं असं दिसतं ना त्याच्यामुळे हळद घालायची आहे. जर तुम्हाला हळद घालायची नसेल ना तर तुम्ही जो फूड कलर खायचा असतो ना तर तो सुद्धा घातला तरी चालेल. आता इथं हळद आणि मीठ घातल्यावर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी छान असं मिक्स करून घेते. तर वाटलंच तर तुम्हाला कमी वाटलंच तर नंतर तुम्ही हळद आहे ते घालू शकता, पण आधी थोडीच घाला, जास्त पण असं पिवळं दिसेल त्याच्यामुळे थोडी हळद घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का तुम्ही हे जे मिश्रण आहे अशा प्रकारे घट्ट केलं ना तर अजिबात वितळणार वगैरे काही नाही. अजिबात टेन्शन घेऊ नका की बाबा आईस क्यूब काढलेत आणि नंतर हे मिश्रण आहे ते मेल्ट होईल, तर तसं काही होत नाही. असं ना असं हे मिश्रण आहे ते तसंच राहतं. आता थोडीशी तर मला हळद कमी वाटली आहे म्हणून परत मी हळद घालून परत हे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घेते. इथं बघू शकता आता हे मिश्रण आपलं तर तयार झालेलं आहे. आता हे तर आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. जर का तुमच्याकडे कुठला प्लॅस्टिकचा कंटेनर असू दे, कुठलं काही पण असू दे, भांडं चौकोनी आकाराचं, तर त्याच्यामध्ये हे तुम्ही सेट करण्यासाठी ठेवता. आता इथं माझ्याकडे असं हे मोल्ड आहे, आईस्क्रीम मोल्ड आहे, तर त्याच्यामध्ये हे मिश्रण आहे ते मी घालून घेते. आता इथं आपल्याला हे तुपाचंच बनवलेलं आहे त्याच्यामुळे ह्याला तूप वगैरे काही लावायची गरज नाही. आता हे सगळं मिश्रण आहे त्याच्या प्रकारे ह्याच्यात मी पसरवून घेते. आता इथं आपलं भरपूर असं हे बटर आहे ते तयार होतं. आता इथं अशा प्रकारे सगळं मिश्रण आहे ते मी डब्यामध्ये ह्या घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जर का तुमच्याकडे असं झाकण वगैरे नसेल तर तुम्ही जो foil paper, silver foil paper असतो ना तो सुद्धा लावू शकता. पण ह्याच्याकडे माझ्या झाकण असल्यामुळं असंच मी ठेवते आणि फ्रीजरमध्ये आपल्याला अर्ध्या तासासाठी सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे आणि आता हे मी फ्रीजरमध्ये काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त आपलं हे जे बटर आहे ना ते तर सेट झालेलं आहे. छान असं एकदम कडक असं झालेलं आहे. आता ह्याच्यातून काढायचं कसं, तर आता प्लॅस्टिकचा कंटेनर असल्यानंतर पटकन असं निघतं. पण आता इथं मी काय करणार आहे, चाकूच्या साहाय्याने आधी कडा आहे ना असं कट करून घेते, जेणेकरून पटकन असं निघेल. तर बघू शकता अशा प्रकारे मी आता कट करून घेते आणि मग ह्या डब्यातून आहे ते आता बाहेर काढते. तर आता असा मी एक ट्रे घेतलेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, असा पालथा घालून असं वरून टॅप करायचं आहे, जेणेकरून पटकन आपलं हे जे बटर आहे ना तर ते व्यवस्थित असं निघेल. तर बघू शकता इथं जे बटर आहे ना ते व्यवस्थित असं डब्यातून निघलेलं आहे.
छान असं सेट झालेलं आहे. अजून इथं जास्त वेळ ठेवलं ना तर छान असं अजून सेट होईल, पण अर्ध्या तासामध्ये पण लगेच सेट होतं. आता इथं आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इझिली असं कट होत आहे आणि खूप छान असं झालेलं आहे. मस्त असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. इथं तुम्ही हे जे बटर आहे ते वर्षभरासाठी असंच फ्रीजमध्ये सेट करून ठेवू शकता. म्हणजे तो ट्रे असतो ना फ्रीजच्या खालचा, तिथंसुद्धा हे आपलं बटर आहे ते व्यवस्थित राहतं. जरी का फ्रीजरमध्ये नाही ठेवलं तरी खालीसुद्धा आपलं हे बटर आहे ना तर व्यवस्थित राहतं. तर बघू शकता आता तुम्हाला इथं मी जवळून दाखवते, मस्त असं क्रीमी आपलं जे बटर आहे ना तर ते तयार झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.